अखेर सोनाळा वाशी यांचा मतदानावरील बहिष्कार मागे. बाळापूर विधानसभा मतदारसंघातील शेवटच्या टोकावर असलेले सोनाळा गावकऱ्यांनी गावाजवळून वाहणाऱ्या नदीवर उंच पूल तयार करून द्यावा यासाठी येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत मतदानावर बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतला होता. तशा आशयाचे निवेदन जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी अकोला यांना सुद्धा देण्यात आले होते. गावकऱ्यांच्या या भूमिकेमुळे अनेक राजकीय नेत्यांनी, उमेदवारांनी गावात जाऊन गावकऱ्यांची समजूत करण्याचा प्रयत्न केला, परंतु गावकरी आपल्या निर्णयावर ठाम होते. परंतु जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या माध्यमातून सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी सोनाळा गावात प्रत्यक्ष जाऊन त्या पुलाचा प्रश्न लवकरच मार्गी लागेल तशा हालचालीसुद्धा शासनाने केली असल्याचे गावकऱ्यांच्या लक्षात आणून दिले आणि त्यामुळेच गावकऱ्यांनी वीस तारखेच्या मतदानावर बहिष्कार टाकण्याचा निर्णय मागे घेतला. कमी उंचीच्या पुलामुळे या गावातील नागरिकांना पावसाळ्याच्या दिवसात अनेक समस्यांना सामोरे जावे लागते. शालेय विद्यार्थ्यांना पावसाळ्याच्या दिवसात दोन दोन चार दिवस घरीच राहावे लागते, तर अनेक शेतकऱ्यांना आपला माल हा शेतातच ठेवावा लागतो. आजाराने रुग्ण आजारी पडला तर औषध उपचारासाठी सुद्धा रुग्णांना पुलावरील पाणी कमी होण्याची वाट पाहावी लागते किंवा झोळी करून रुग्णाला पुलाच्या तिकडून जाऊन दवाखान्यात उपचार करावे लागतात. गेल्या अनेक वर्षापासून गावकऱ्यांच्या या समस्येकडे सर्वच राजकीय पक्षांनी दुर्लक्ष केल्यामुळे येणाऱ्या विधानसभेत सर्व गावकऱ्यांनी एकमुखी निर्णय घेऊन मतदानावर बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतला होता. तो निर्णय सरकारच्या मध्यस्थीनंतर आता मागे घेतल्यामुळे मतदानाचा मार्ग मोकळा झाला आहे.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.